नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण दोन प्रकारच्या फुगाबाहीचं कटिंग पाहणार आहे. तर एक आहे लांब फुगाबाही आणि दुसरी आहे छोटी फुगाबाही. तर सर्वात पहिल्यांदा आपण लांब बाहीचं कटिंग पाहूया. या इथे लांब बाहीची उंची आहे नऊ इंच, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करणार आहे अस्तरच्या बाहीसाठी. तर एक इंच प्लस करून मी पुढे मार्किंग करून घेतलं उंचीसाठी. आता यावरती आपल्याला एक लाईन आखून घ्यायची आहे. बाहीची रुंदी काढण्यासाठी आपल्याला छातीचा चौथा भाग करायचा आहे. तर या इथे छाती आहे बत्तीस, बत्तीस साईजच्या आपण लांब बाहीचं कटिंग पाहत आहोत. तर या इथे मी आठ इंचावरती मार्किंग केलं, पुढेही आठ इंचाचं मार्किंग करून घ्यायचं आणि या इथे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे बाहीच्या ड्राफ्टिंगसाठी. आता मुंडा खोली म्हणजे कॅप हाईट घ्यायची आहे तीन इंच, कारण ही बाही आपली लांब आहे. आता या बाही रुंदीचा आपल्याला मध्य करायचा आहे. तर टेप दुमडून मी अशा पद्धतीने मध्य करून घेतला. आता लगेच मी दीड इंच शिलाई मार्जिनचं पॉईंट देऊन घेतला. जो मध्य केलेला आहे तिथे आपण एक सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि याच्यावरती आपल्याला हे तीन भाग करायचे आहेत. एकसारखे तीन भाग झाले पाहिजेत. या इथे बाहीला आकार देण्यासाठी आपण एक इंच मार्किंग करून घ्यायचं आणि बाहीला आकार देऊन घ्यायचा. आता मी डॉट डॉट करत असा बाहीला आकार देऊन घेतला. हा झाला आपला पाठीमागचा आकार आणि इथून आपल्याला बाहीचा पुढच्या भागाचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पुढच्या भागाचा आकार हा आपला पानासारखा आला पाहिजे. या पद्धतीने आपल्याला आकार देऊन घ्यायचे असतात. आता दंडघेर पहा, दंडघेर आहे आपला पाच इंच. तर पाच इंचावरती मार्किंग करून पुढे आपलं जे काही शिलाई मार्जिन असेल ते घ्यायचं आहे. आता हे फिटिंगच्या मार्किंगला आपण बरोबर ही रेषा जोडून घेतली आणि हे जे शिलाई मार्जिन आहे हे आपलं झालेलं आहे. आता या इथे पफ क्रिएट करण्यासाठी आपल्याला मार्किंग करायचं आहे. जर जास्त पफ हवा असेल तर या इथे चार इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता. नॉर्मली आपण या इथे तीन इंच घ्यायचं आहे. जर तुम्हाला कमी पफ हवा असेल तर दोन ते अडीच इंच घेऊ शकता. आता हा बाहीचा जो मध्य केलेला आहे तसंच टेप आपण पुढं ठेवून मध्याचं मार्किंग करून घ्यायचं आणि या इथे एक बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घेऊया आणि या इथे जो हा पॉइंट आहे इथे आपल्याला हा बाहीचा आकार नेऊन जोडायचा आहे. आणि आता हा आकार मी कुठून कसा देते या इथे तुम्ही पाहू शकता. अशा पद्धतीने हा आकार आपल्याला देऊन घ्यायचा. ही बाही कटिंग करणं अवघड नाही, खूप सोपं आहे. आता या इथे पुढचा आकार म्हणाल तर हा आकार आपण बाही जेव्हा स्टिच करतो त्यावेळेस द्यायचा असतो, पण मी तुम्हाला या इथे समजण्यासाठी हा आकार देऊन दाखवते. हा आकार जास्त मोठा कट करायचा नाही, पाव इंचावरती अगदी कट करायचा असतो. आता या इथे एक इंच घेतलेला आहे, या इथे मध्य आहे आणि इथून आपल्याला चुन्या स्टार्ट करायच्या असतात. या इथे आपण तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे पफसाठी. आता बाही रुंदी घेतलेली आहे आपण आठ इंच, बाहीची उंची आहे नऊ, तर त्यामध्ये मी एक इंच प्लस करून दहा इंचावरती बाहीचं कटिंग केलं. या इथे दीड इंच शिलाई मार्जिन. तर किती सुंदर प्रकारे आपलं बाहीचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. बाहीचे आकार ही एकदम छान आलेले आहेत. तर हे आपण आता कट करून घेऊया. किती सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे की पफची बाही आपली कशी तयार करायची असते ते. या इथे आपण पाठीमागचा आकार कट करत जायचं आहे. या पद्धतीने आपली बाही कट करून झालेली आहे. आता या इथे पहा, आपण जे शिलाई मार्जिन घेतलेलं आहे तिथेही कट देऊन घ्यायचा, एक सेंटरला कट देऊन घ्यायचा आणि आपल्याला जिथपर्यंत चुन्या घ्यायच्या आहेत तिथेही आपण एक नॉच देऊन घ्यायचा. इथून आपल्याला चुन्या स्टार्ट करायच्या आहेत. तर दोन्हीकडून आपल्या ह्या चुन्या शोल्डरकडे गेल्या पाहिजेत. या पद्धतीने या स्लीव्जला प्लेट्स या इथे टाकायच्या आहेत. इकडून इकडे घ्यायच्या आणि या साईडच्या आपण अशा इकडून वरती अशा प्लेट घ्यायच्या आहेत. या इथे तीन ते चार, जास्तीत जास्त पाच चुन्या येतात आणि या इथे मध्ये पफ क्रिएट होतो. आणि ही बाही दिसायला ही एकदम सुंदर दिसते. सध्या ही बाही ट्रेंडिंगमध्ये आहे. आता आपण छोट्या फुगा बाहीचं कटिंग करूया. तर या इथे पहा, बाहीची उंची चार आहे, तर यामध्ये मी एक इंच प्लस केलं आणि पाच इंचावरती मार्किंग केलं. मी पुढेही पाच इंचावरती मार्किंग करून घेऊन एक रेष आखून घेणार आहे.
आणि ही बाही बत्तीस इंचाचीच असणार आहे. तर या इथे तुम्हाला जर जास्त चुन्या हव्या असतील तर या इथे चार ते सहा इंचापर्यंत तुम्ही या इथे वाढवू शकता, जिकडून बाही फोल्ड आहे त्या साईडून, कारण या इथे आपल्या मध्य सेंटरला चुन्या येतात. तर या इथे मी तीन इंच घेणार आहे. तुमच्याकडे जर कपडा एक्स्ट्रा असेल तर या इथे सहा इंचापर्यंत तुम्ही घेऊ शकता. आता जे हे मी तीन इंचाचं मार्किंग केलेलं आहे त्याच्या पुढे आपल्याला नॉर्मल स्लीवचं कटिंग करायचं आहे. तर बत्तीस इंचाची बाही असल्यामुळे या इथे रुंदी आपण आठ इंच घेणार आहे. मुंडा खोली घ्यायची आहे आपल्याला अडीच इंच. इथून आपल्याला इकडे स्लीवचं कटिंग करायचं आहे, म्हणजे आकार द्यायचे आहे. ते इथे अडीच इंच घेतलं. या इथे एक सरळ रेषा आखून घेऊया. या इथे दीड इंच शिलाई मार्जिन, इथे बाहीला आकार देण्यासाठी एक इंच घ्यायचा आहे आणि या इथे बाहीला आकार देऊन घ्यायचा. एकदम छान असा या इथे आकार द्यायचा आहे. हे झालं आपलं नॉर्मल स्लीवचं कटिंग, ड्राफ्टिंग. आता या इथे आपला पफ क्रिएट होणार आहे, त्यासाठी आपल्याला एक ते दीड इंच वाढवायचं आहे. जर तुम्हाला जास्त फुगा हवा असेल तर दीड इंच वाढवा, नाहीतर एकच इंच वाढवलं तरी चालतं. या इथे मी एक इंच घेतलेलं आहे आणि हा आकार इथून आपल्याला एक इंचावरती नेऊन जोडायचा आहे. या इथे पुढचा आकार बाहीचा नाही दिला तरी चालतो किंवा दिला तरीही चालतो, ते स्टिच करताना द्यायचा, ज्यांना द्यायचा असेल त्यांनी. या इथे मध्ये आपला फुगा तयार होतो, त्यासाठी आपल्याला या इथे एक ते दीड इंच वाढवायचं असतं. तर हे आता आपण कट करून घेऊया. फुगा बाही कटिंग करणं अगदी सोपं आहे आणि स्टिच करणंही सोपं आहे, फक्त प्रॅक्टिसची गरज असते. आता हेही मार्किंग आपण या इथं करून घेऊया. दंडघेर साडेपाच इंच आहे, पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, हे जोडून घेऊया. आता हे जे एक्स्ट्रा राहिलेलं आहे ते कट करून काढूया आधी.
या इथेही आपण दीड इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे, तिथे नॉच द्यायचा, सेंटरला नॉच देऊन घ्यायचा आणि आपल्याला जिथून पफ म्हणजे चुन्या चालू करायच्या आहेत तिथेही नॉच देऊन घ्यायचे. म्हणजे आपल्याला स्टिच करताना समजतं की इथून आपल्याला स्टार्ट चुन्या स्टार्ट करायच्या आहेत. तर अशा प्रकारे आपलं दोन्हीही बाहींचं कटिंग झालेलं आहे. ही बाही आहे अशी आपण पीसवरती ठेवायची आणि कट करायची. लांब बाही आणि छोटी बाही दोन्ही प्रकारच्या बाहींचं कटिंग मी तुम्हाला या इथे दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.